हॅलो.
हॅलो.
हा बोला ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ बोला ताई.
लय आनंद झालाय ताई अहो.
<chuckles> अनुभव शेअर करायचा आहे का ताई?
अनुभव पण आहे, पण ताई मला असं पाठवताही येत नाही हो. असं म्हणजे कसं आता मोबाईल घेतलाय आणि मला नाही यातलं काय जमत.
हं,
मला एक म्हणजे ताई वेळ आहे ना?
हं.
जेवण झालं का तुमचं?
आहे ताई अजून. आता अनुभव सुरू होतील ना, अनुभव झाल्यावर मी करेल शेअर.
नाही झालं. होय.
हा.
मी अनुभव
काय अनुभव आला?
ऐका की ताई, मी अनुभव ऐकते रोज तुमचा.
हं, हं.
पण अनुभव मला सेवेत येऊन का नाही ताई 1.5-2 वर्ष झाले असतील, जास्त दिवस नाही झाले.
हां. हं, हं.
आणि ऐका ना ताई, मी अनुभव शेअर करा नका करू हे मी नाही, पण मला तुमच्याशी बोलायचं होतं ताई. मला मन तुमच्यापर्यंत म्हणजे माझ्या भावना पोचवायच्या होत्या.
काय झालं ताई? काय झालं तुम्हाला ते सांगा?
ताई माझा मुलगा ना आता त्याला 20 वर्ष वय चालू आहे.
हं. हां.
12वी पासून ना त्यानं शाळा पण सोडली.
हं.
वाईट मित्रांच्या संगतीत राहून ना ताई एक 4-5 वर्ष झालं ताई, तो कसलाच आमचं ऐकत नाही.
अरे!
आणि सगळ्या वाईट संगती लावून घेतल्यात ताई. कामधंदा करत नाही, घरात झोपून राहतो असं ताई.
अरे, अरे! अरे, अरे!
आणि सगळं माझ्यावर अवलंबून आहे ताई. माझ्यावर माझं एक मुलगा आणि एक मुलगी आहे ताई.
किती मुलं आहेत ताई तुम्हाला?
मुलीचं माझ्या लग्न झालंय, मुलगी मोठी आहे आता ती.
तिचं चांगलं आहे का?
हो तिचं आहे चांगलं ताई. तिचं सुरुवातीला होतं जरा, तिची 12वी होऊन झालं लग्न. आणि तिचे पप्पा आहे ना माझे मिस्टर ताई, डोळ्याने अपंग आहेत जन्मताच.
हं, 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 हं. हं?
आणि डोळ्याने अपंग आहे, त्यांना जास्त असं दिसत नाही
हं.
माझे मिस्टर. मग ते
तुमच्यावरच आहे घर?
सगळं माझ्यावर आहे. मग मी शिलाईचं काम करते ताई, घरगुतीच आपलं असं छोटस दुकान आहे, म्हणजे किराणा आपलं थोडं थोडं आणून विकतोय, कारण माझ्या मिस्टरांना दुसरं काय काम पण नाही करता येत ना.
आई गं!
मग मी स्वतः म्हणजे व्यवसाय चालू केलेत ना, बांगड्या पण भरते ताई, मी शिलाईचं काम करते, स्टेशनरी असं थोडं.
मग तो पैसे वगैरे घेतो का तुमच्याकडनं मुलगा?
हो ताई, आता आता जास्तच करायला लागलाय ताई.
हं.
व्यसन पण करतोय म्हणजे
हो ना, हो ना. आलं लक्षात.
कुठलंच काय ताई मी. आणि आता म्हणजे मुलगी डिलिव्हरी झाली ना माझी आता दुसऱ्यांदा, 3 महिने व्हायचं आहे तिला.
हां, हां, हां. हां.
मग आता ती गेले 2-3 दिवस झाले तिच्या सासरी, माघारी येणार आहे परत. मग ती जरा माझ्याकडून सेवा पण ही झाल्या.
हां.
आणि ऐक की ताई, मी ह्याला नाशिकला गेले होते दादांच्या मठात सुरुवातीला.
हं. हां, हां, हां.
त्यावेळेस तेव्हापासून मी सेवा चालू केल्या, म्हणजे 2 वर्ष झालं ताई.
हो, हो.
मग सुरुवातीला मला अनुभव आला होता असंच तुम्हाला कसा मी काल अनुभव ऐकता ऐकता डायल केला नंबर, म्हणलं ताईंशी माझं बोलणं होईल का, मी तिथपर्यंत म्हणजे तुमच्यापर्यंत पोहोचू कसं स्वामींची इच्छा असेल तरच सगळं होतंय ना.
हं, हं.
आता आपण अनुभव ऐकतोय त्याच्यातनं म्हणजे आपल्याला कळून चुकतंय ना.
बरोबर आहे. हो, बरोबर आहे.
तसं मी आपलं काल डायल केला नंबर तुमचा, म्हटलं झालं तर झालं बोलणं ताईंसोबत म्हणून केलेला.
हं, हं, हं. हं, हं.
मग पहिल्यांदा असंच ताईं दुसऱ्या एका ताईंचा नंबर असा आलेला, म्हणजे त्यावेळेस मग मी डायल केला.
हं. हं. हं, हं.
हिथं आहे, हिथं पाळण्याजवळ आहे एक. आणि मग
हां, हां, हां. हं.
तिथला अनुभव ताई, मी पहिल्यांदा असंच बायका दोघी तिघी गेल्या होत्या त्यांच्यासोबत, त्या अचानक मला चल म्हणल्या. मग जरा
हं. हं. हं.
मी बाहेर पडले का मग सगळं त्याचाच डाव लागतो असं ताई, ते पैसे घेणार असं सगळं मग.
काय, काय, काय?
हा मुलगा मी असं दुकानातनं बाहेर असले का मग त्याच्या पप्पाला जमत नाही गिऱ्हाईक द्यायला, असं मी असल्यावर सगळं हे करते ना, ते दुकानात थांबत नाही.
काय झालं घरात काय? हां, हां, हां. हां, हां, हां.
मग मी आज नसले का तो दुकानात थांबतो, मग ते पैसे असं सगळं हे होतं ना, घेतो, हा घेतो.
चोरतो. चोरतो तो?
मग मग त्याच्यामुळं मग मला हे म्हणायचं मालक नको जाओ एवढे 2-3 दिवस म्हणल्यावर कसं शक्य आहे, असं तसं विरोध जरा पहिल्यांदा केला.
हं, हं, हं.
परत मग मला मलाच ही होईना ना, आता मला तर पहिल्यांदा जायचं होतं, माहित नाही किती दिवस राहायचं, कुठं हाय कसं हाय माहित नव्हतं ना ताई.
हो, हो, हो. बरोबर.
तरी पण केलं धाडस, गेले त्यांच्यासोबत, 2 दिवस राहिलो ताई.
हं, हं. हां.
मग नंबर तुम्हाला सांगते, बराच नंबर होता काहीतरी असंच 300च्या पुढं काहीतरी होता ताई नंबर.
हं, हं, हं.
मग एक दिवस राहिलो, दुसऱ्या दिवशी आता एवढं माहितच नाही की एवढं नंबर असत्यात आणि सगळं असं म्हणजे ही पहिल्यांदा गेल्यामुळं मग काय झालं बरं का, पंढरपूरच्या एक ताई होत्या, मी एक होते आणि इथल्याच आमच्या शेजारच्या एक, अशा तिघी जणी, त्यांचा भाऊ एक, असं चौघं गेलेलो आम्ही.
बरोबर. हं, हं.
त्या पण पहिल्यांदा, मी पण पहिल्यांदा.
हं, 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 हं.
आणि मग राहिलो 1-2 दिवस ताई.
हं, हं.
मग तिथं जरा आला अनुभव आम्हाला, कसं आता आम्ही पहाटे उठून सेवा ही केल्या, असं म्हणजे झाडू मारला स्वामींच्या तिथं मंदिरात, परत बाहेर वरांड्यात सगळं आम्ही केलं.
हां, हां. हं. हां, हां.
1-2 दिवस राहिलो. मग आता तिसऱ्या दिवशी निघायचं, आम्हाला राहू शकत नव्हतं ना ताई आम्ही.
हं, हं. बरोबर, हां.
म्हणला इकडून पण फोन असं तसं. मग आता पहाटे उठून लवकर मी आंघोळ ही केली, म्हणलं आता काय असेल ते असेल, म्हणलं जरा रडायला आलं व म्हणलं एवढं येऊन पण काय म्हणजे हे झालं नाही समाधान, प्रश्न उत्तर पण नाही, काय नाही.
हं. बरोबर, बरोबर. नाही झाले प्रश्नोत्तर त्या दिवशी?
नाही मग ऐका की ताई पुढं कसं झालं.
हं.
आंघोळी केली आम्ही, सेवा केल्या सगळ्या तिथल्या, त्या गिनी तिगिनी पण आम्ही केलं, झाडू आतला पण सेवेचा मान मिळाला ताई आतल्या पण.
अरे वाह! वाह!
परत ती स्वामींना ती पाणी ती ठेवलेलं असतं का नाही, ती आम्हाला त्यांनी दिलं, म्हणजे हे करून असं म्हणजे तिथल्या सेवेकऱ्यांनी न्या म्हणून असं, म्हणजे सगळंच तिथलं हे झालं आम्हाला.
हां, हां.
परत मग आता निघायचं ताई, आरती सकाळची अजून व्हायची होती. असंच दादा प्रदीप दादांना असं वरांड्यात आलं काय, मग ते असं माणसांसोबत गप्पा मारत उभं राहिलं होतं.
हां, हां. हां.
मग आता आपण कसं पुढे जायचं, कसं पुढे जायचं असं करत करत मग मी जरा पुढे झाले आणि दादांना म्हणलं, दादा आम्ही चाललोय म्हणला, जाऊ, आमचं झालं नाही, घरनं फोन यायला लागलेत म्हणला, अहो दादा काय करायचं म्हणलं.
हां. हां. हं. हां, हां, हां. हं.
तर ताई दादा म्हणले तुम्ही जाऊ नका म्हणलं, तुमचा आताच नंबर घेतो ताई.
अरे वाह!
अरे सांगते मग इतका आनंद झाला ताई.
बापरे! बघा दादा कसे आहेत. हां.
हो ताई. आणि ऐक की मग आरती पण नव्हती अजून, 7ला त्यांनी आमचा नंबर घेतला ताई, तिघा चौघांचं पण आमचा नंबर घेऊन दादांनी घेतलं.
हं. बापरे! बघा.
घेतलं आणि ताई आरतीचा पण मान दादाने आम्हाला दिला.
वाह, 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 वाह!
ही अनुभव ताई मी शेअर केला होता बघा, पण तुम्हाला नाही, ती दुसऱ्या ताई होत्या बघा, काय त्यांचं नाव पण नाही मला येत होता, बरेच दिवस येत होता अनुभव असं.
अच्छा. हां. हां, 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 हां.
आणि मग तिथून झालं मग परत त्यांनी दिलेल्या काही सेवा ही करत होते ताई, पण मला वाटायचं मीच कमी पडते, मीच कमी पडते, माझ्याकडून पूर्ण सेवा ताई मला सगळंच बघावं लागतंय, जसा वेळ मिळत.
हं. ताई असं काही नाही. हे बघा, थोडी करा सेवा पण मनापासून करा.
हा
दादा पण तसं काही म्हणणार नाही आणि स्वामी पण नाही.
हा
फक्त जेवढं होतं ना ताई, तेवढं मनापासून करा आणि त्याच्यावरनं ना जरा नजर वगैरे पण उतरवा मुलावरनं.
हा
आलं का लक्षात?
हा बर.
आणि ना ते नजर उतरवताना थोडीशी त्याच्यात थोडीशी तुरटी पण घ्या. बघा त्याच्याने काही उपाय होतो का?
हो का?
फरक पडेल. पण हां, मी परत आहेत माझ्याकडे असे काही तोडगे, ते मी ना करेल व्हिडिओ, मला सध्या वेळ नाहीये.
तुरटी का? हो बर. हा बरं मग ऐका की ताई, आता मी सेवेला सुरुवात केली आहे. ते हे अगरबत्ती लावून नाही का 40 दिवसाची सेवा, ते पण करते.
हां. हं.
आणि त्याच्यासोबत ते लिहून पण नामस्मरण, जेवढं अगरबत्ती संपत नाही ना तोपर्यंत लिहून पण सेवा करते ताई मी.
हां, हां, हां.
3 अध्याय 11 माळी पण करते ताई, म्हणजे आता वाढवलेत सेवा.
अरे नाही ताई, जेवढं होईल तेवढं करा, ओढून-ताडून नका करू हां.
बरं. आणि ऐका की ताई, एक अनुभव आहे अजून ते ह्याचा, ते माळ माझी अशी ना स्वामींना ही केलं ना ताई, माझी माळ फिरते जसं मी म्हणाल तशी ताई.
आता हं. हो. मग बघा ना ताई होईल.
हो ताई.
तुमचं सगळं छान होईल ताई.
<chuckles>
हां. रडू नका, असं रडू नका.
आणि
आयुष्यात येतातच असे प्रसंग.
म्हणजे मला कसं वाटतं ताई, माझी सेवा तर स्वामींपर्यंत पोहोचते, पण मला प्रचिती म्हणजे मी तीच मागते ना स्वामी, माझी सेवा तुमच्यापर्यंत पोहोचते का मला दाखवा मला प्रचिती.
पोहोचतंय, पोहोचतंय, पोहोचतंय. मला हे अजून हं.
मग ताई मी असं म्हणलं ना का ताई मी म्हणाल तशी अशी माळ गोल फिरते, परत मागे पुढे असं होतंय ताई, सगळा अनुभव ती येतोय मला.
हां.
मग मला वाटतंय मी पोचते तर सेवा, मग कसं काय म्हणजे मलाच काय हे.
हां, हां. नाही होईल ताई सगळं. तुम्ही एवढं टेन्शन नका घेऊ. हां?
बरं ताई, शेअर करू नका बरं का हे आपलं बोलणं असं.
का?
नको ताई शेअर करायला असं म्हणजे.
अरे ताई काही नाही, उलट किती तरी जण तुम्हाला याच्यावर काही ना काही उपाय देतील. तुम्ही काही नाव सांगितलं नाही, गाव सांगितलं नाही. काहीच सांगितलं नाही ना ताई तुम्ही.
मग आता हे असं आहे म्हणल्यानंतर असं म्हणजे कसं ताई मग.
उलट सगळेजण त्याच्यावर उपाय देतील ताई तुम्हाला. सगळे आता मी आपण शेअर केलं ना तर सगळेजण त्याच्यावर काही ना काही उपाय देतील ताई तुम्हाला. आलं का लक्षात?
आलं ताई, येतंय लक्षात, पण कसं म्हणजे भीती वाटते असं कुणी म्हणजे ऐकलं मुलाने म्हणा किंवा कुणी असं सांगते.
नाही, नाही कोणालाच काही कळणार नाही ताई. कोणालाच काही कळणार नाही. हां? हां.
ठीक आहे ताई, गावाचं नाव सांगते फक्त ताई मी.
श्री स्वामी. नका सांगू, नका सांगू.
बर बर ठीक आहे.
हां. श्री स्वामी समर्थ.
हो ताई. श्री.